नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री, की ज्यामुळे सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा होणार शंभर टक्के फायदा. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री, की ज्यामुळे सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची भाव पातळी, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा भविष्यात देशातील कापसाच्या भावावर काय परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर कापसाचा बाजारभाव भविष्यात कसा राहणार आणि जो कापसाचा भाव भविष्यात दिसणार मग त्या असणाऱ्या परिस्थितीमध्ये आपण अखेर कधी करायला पाहिजे कापसाची विक्री, की ज्याच्यामुळे सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा शंभर टक्के होईल फायदा. या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपण कापसाचा भाव बघितला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा आपल्याला एकोणसत्तर ते बहात्तर सेंटच्या दरम्यान दिसतोय. तुम्हाला सांगतो, इथून पुढे आंतरराष्ट्रीय बाजारात निच्चांकी स्तरावरून कापसाच्या भावाला शंभर टक्के आधार मिळणार. या आधारामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा बाजारभाव सुरुवातीला पंच्याहत्तर सेंट्स पार जाणार आणि जानेवारी फेब्रुवारी महिन्यात सुरुवातीला कापसाचा भाव ऐंशी सेंट्स आणि त्यानंतर पंच्याऐंशी ते नव्वद सेंट्स पर्यंत पोहोचला तर मला वाटते अजिबात आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा फायदा देशातील कापसाच्या भावाला मिळणार का? या प्रश्नाचं उत्तर आहे की होय, शंभर टक्के मिळणार. कारण कापूस ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीचा या ठिकाणी देशातील कापसाच्या भावावर शंभर टक्के परिणाम होतच असतो आणि याच्यामुळे देशातील कापसाच्या भावावर परिणाम होणार. सध्याच्या कंडिशनला देशामध्ये कापसाची भाव पातळी ही सात हजार ते सात हजार सहाशेच्या दरम्यान आहे. यंदाच्या वर्षी देशातील कापसाच्या उत्पादनातील घट, नसणारा शिल्लक साठा, महायुती कापसाच्या बाबतीत महानिर्णय घेणार आहे त्याचा परिणाम आणि जिनिंगवाल्यांना मोठ्या प्रमाणात करावी लागणारी कापसाची खरेदी, या जर सर्व गोष्टींचा विचार केला तर भविष्यात आपल्याला देशातील बाजारात कापसाचा भाव शंभर टक्के सुधारताना दिसणार. या सुधारणेमध्ये जर डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारी महिन्यात कापसाचा भाव हा आठ हजार पार झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. याही पलीकडे याच्याही पेक्षा जास्त तेजी कापसाच्या भावात येण्याची शक्यता आहे, कारण यावर्षी देशातील कापसाच्या उत्पादन प्रचंड घट आहे. मागणी आणि पुरवठ्यात आपल्याला जानेवारी महिन्यापासून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तफावत दिसू शकते. याचा विचार केला तर कधी करावा कधी करावी कापसाची विक्री या प्रश्नाचं उत्तर आहे की बघा, आर्थिक गरज ही प्रत्येकाची वेगळी आहे. ज्यांना पैशांची नितांत गरज आहे त्यांनी कापसाचा भाव साडेसात हजाराच्या वर आल्यानंतर तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कापूस विक्री सुरू करावी. पण जे कापूस उत्पादक कास्तकार बांधव थांबू शकतात त्यांनी इथून दोन तीन महिने थांबायला काही हरकत नाही. तुम्हाला आठ साडेआठ हजार भाव शंभर टक्के मिळण्याची शक्यता आहे. पण शेवटी प्रत्येकाची आर्थिक स्थिती वेगळी आहे, म्हणून आपण आपल्या आर्थिक स्थितीनुसार व पैशाच्या गरजेनुसार प्रत्येक तेजीमध्ये जर कापूस विक्री ही टप्प्याटप्प्यानं केली तर आपला फायदा होऊ शकतो, असा माझा मार्मिक सल्ला तुम्हाला या ठिकाणी आहे.
भविष्यात देशातील बाजारात काय राहणार कापसाचा भाव याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.